पावसाळा सीझन चालू होण्याच्या अगोदर ही सराट्याची bhaji रानामध्ये येते. दिसायला अगदी हरभऱ्याच्या भाजीसारखी दिसते, पण ही हरभऱ्याच्या भाजीसारखी नाहीये. तुम्ही पहा, अगदी वेगळी आहे. याची पानं एकदम छोटी छोटी असतात आणि देठंसुद्धा एकदम कवळी लुसलुशीत आहेत. तर या bhaji जर आपण खाल्ली तर खूप शरीरासाठी उपयोग होतो, कंबरदुखी, हाडं मजबूत होतात, असे या भाजीचे गुणधर्म आहेत. तर याची रेसिपी पण सोप्या पद्धतीने बघूयात. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्येच हिरवी मिरची आणि लसूण खलबत्त्यात कुटून टाकायचं. हिरवी मिरची चांगली तळली की त्यामध्ये स्वच्छ धुवून सराट्याची bhaji टाकायची. या भाजीला माती असते, त्यामुळं ही bhaji आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवायची. हिरवी मिरची आणि लसूण यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. लसणाचा फ्लेवर या भाजीला लागला पाहिजे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ टाकताना कमी प्रमाणातच टाका, कारण ही bhaji शिजल्यानंतर कमी होते. यामध्येच मुगाची डाळ, चार चमचे मुगाची डाळ मी एक वीस मिनिटं भिजवून ठेवलेली होती, ती टाकून घेतलेली आहे आणि चांगलं मिक्स करायचं. bhaji शिजण्यासाठी आणि जी डाळ आहे ती शिजण्यासाठी इथे मी चार चमचे पाणी टाकलेलं आहे. चांगलं मिक्स करायचं आणि चांगली एक वाफ काढायची, कारण bhaji आणि डाळ शिजली गेली पाहिजेत. याच्यावर झाकण ठेवून मी पाच मिनिटं ठेवून घेते. पाच मिनिटानंतर याची झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकताय जो भाजीचा कलर आहे तो चेंज झालेला आहे आणि आपली डाळसुद्धा शिजलेली आहे. आणि यातलं पाणी जेव्हा पूर्णपणे सुकतं त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. इथे मी मोठे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट मिक्सरला बारीक लावलेलं होतं ते टाकलेलं आहे. चांगलं मिक्स करायचं. सराट्याच्या भाजीला गोखरूसुद्धा म्हणतात, पण गोखरू हा शब्द हिंदीमध्ये आहे, सराट्याची bhaji आपण मराठीमध्ये म्हणतो. तर या ज्या सराट्याच्या भाजीची जो फळ आहे तो जो ज्यांना मूतखडा आहे, मूत्रपिंडाचा आजार, त्यांच्यासाठी खूप गुणकारी आहे. त्यांचं जर आपण बारीक वाटण करून त्यात धणं जिरे पावडर टाकून जर एक पेय बनवलं त्याचं, ते पिल्याने त्यांचा आजार कमी होतो, कंबरदुखी आणि हाडंसुद्धा मजबूत होतात. अशी आपली सराटीची bhaji एकदम आयुर्वेदिक रानभाजी असून खूप शरीरासाठी हेल्दी असते. सोप्या पद्धतीने बनवली, कारण आयुर्वेदिक bhaji आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा.